सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या जाणता राजा मैदानावर prajapita bramhakumari ईश्वरीय विश्वविद्यालय गंगापूर यांच्या पुढाकाराने आणि रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक समाधान देवरे, सौ वैशाली देवरे तसेच सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ आणि सौ सीमा निगळ यांच्यातर्फे चार दिवसांचं हा एक छान असा Dharmik उत्सव आयोजित करण्यात आला आहे. Mahashivratri सुरू झालेली आहे आणि Mahashivratri च्या या पावन दिनानिमित्ताने चार दिवस आपण एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंग आणि मोठ्या भव्य अशा शेषनागाचं दर्शन साकार करत आहोत. आपल्या समोर आहेत मनीषा दिदी आणि प्रिया दिदी. मनीषा दिदी, काय सांगाल या उपक्रमाविषयी?
आज महाशिवरात्र हा आपल्या भारतामध्ये खूप मोठा सण आहे. खरं तर Mahashivratri चं खूप मोठं आध्यात्मिक रहस्य आहे की Mahashivratri म्हणजे शिव परमात्म्याची जयंती आहे, जन्मदिवस आहे. आणि तो आपण त्याच्यासाठी रात्री हा शब्द का लावतो? कारण कलियुगी रूपी रात्रीच्या वेळेस शिव परमात्मा येतात आणि आपल्याला ज्ञानाचा प्रकाश देतात आणि आपल्याला पुन्हा जीवनामध्ये सुख शांती आणत असतात. तर म्हणून bramhakumari संस्थेमध्ये सुद्धा प्रत्येक सेवा केंद्रावर देश विदेशामध्ये शिवरात्री हा अतिशय उत्साहाने साजरा केला जात असतो. आणि आज बारा ज्योतिर्लिंगांचं आपण एकाच दिवशी दर्शन नाही घेऊ शकत, जे भारतामध्ये प्रसिद्ध आहेत आपले शिव परमात्म्याचे. तर म्हणून आम्ही प्रयत्न केला की सगळ्यांना एका छताखाली एका दिवसामध्येच सर्व बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन पण घेता येईल. त्याचबरोबर शिव परमात्मा bramhakumari संस्थेद्वारे जे ज्ञान देत आहे त्याची पण सर्वांना ओळख होईल आणि bramhakumari संस्थेमध्ये शिकवला जाणारं जे मेडिटेशन आहे त्याच्यासाठी पण ह्या इथे खास पद्धतीने एक मेडिटेशन रूम बनवलेली आहे. आणि चार दिवसांचा हा मेळा आहे आणि खरोखर ह्या मेळामध्ये अनेक कार्यक्रम आहे. सर्वांना इथे आनंद आणि वेगवेगळ्या गोष्टींचा अनुभव करायला मिळणार आहे. तर याच्यामध्ये आपण एक शेषनागाची गुफा बनवलेली आहे, भव्य असे दोन शिवलिंग आहे ज्याचं तुम्ही दर्शन घेऊ शकतात. आणि चार दिवस विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तर त्याच्यापैकी सत्तावीस तारखेला राजयोगी ब्रह्मकुमार डॉक्टर सचिन परब हे आपल्याला आनंदी जीवनाची गुरुकिल्ली या विषयावर खूप छान मार्गदर्शन करणार आहे. तर संध्याकाळी साडेसहा ते साडेसात जाणता राजा मैदान इथे सर्वांनी सत्तावीस तारखेला जरूर हजर राहावं आणि आपण आनंदी जीवन कसं जगायचं आहे त्याच्या काही टिप्स आपल्याला तिथे मिळणार आहेत, तर त्याचा त्यांनी लाभ घ्यावा. आणि अठ्ठावीस तारखेला खास महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर bramhakumari संस्था ही खूप सेवाभावी संस्था आहे. आज इथे गंगापूर रोडचे सर्व जे काही ब्राह्मण आमचे परिवार आहेत, बीके परिवार आहेत, गंगापूर रोड, श्रमिक नगर, ध्रुवनगर आणि कामगार नगर, इथून जवळजवळ रोज शंभर ते दीडशे आमचे जे सेवाधारी आहेत ते अतिशय निस्वार्थपणे सकाळी सहापासून रात्री दहापर्यंत सेवा देत आहे, सर्वांना दर्शन घडवत आहे, सर्वांना माहिती देत आहे आणि सर्वांना ते हसतमुखाने स्वागतही करत आहे. तर सर्वांनी या सेवेचा जरूर लाभ घ्यावा.
मनीषा दिदी, मला मेडिटेशन विषयी करत की ज्याला मराठीमध्ये ध्यानधारणा होतं, bramhakumari च्या या आपल्या याच्यामध्ये गंगापूरच्या याच्यामध्ये मेडिटेशनविषयी काय काय उपक्रम राबवले जातात?
बरोबर. सगळ्यात पहिले तर प्रत्येक सोमवार ते रविवार एक सात दिवसाचा मेडिटेशन कोर्स असतो. सकाळ संध्याकाळ तुम्ही तुमच्या सोयीनुसार केव्हाही एक तास येऊ शकतात, टाईम घेऊ शकतात आणि सेवन डेजचा कोर्स करायचा आहे. त्याच्यानंतर डेली सकाळ संध्याकाळ आपण पॉझिटिव्ह थिंकिंग आणि मेडिटेशन याचे क्लास घेत असतो आणि नेहमी नियमितपणे असे वेगवेगळे उपक्रम आपण लावत असतो. अनेक कंपनींमध्ये आपण मोटिवेशनल लेक्चर घेत असतो, मेडिटेशन शिकवत असतो. त्याचबरोबर शिवरात्रीच्या निमित्ताने किंवा अनेक आपले सण उत्सव आहे त्या निमित्ताने पण आपण विविध तणावमुक्तीचे लेक्चर्स घेत असतो, सकारात्मक चिंतन शिकवत असतो. आणि मेडिटेशन हे सगळ्या वयोगटातील सर्व क्षेत्रातील लोकांसाठी आज खूप आवश्यक आहे.
ओके, सर्व क्षेत्रातील आवश्यक आहे. आता शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा bramhakumari चं काम सुरू आहे. म्हणजे आपण मुक्त विद्यापीठाचा विचार केला तर मानसिक स्वास्थ्य आणि यावर आपण एक टायअप केलेला आहे, त्याविषयी सांगाल?
बरोबर. हो, बरोबर. तर आज आपण बघतो की सगळ्यात आवश्यक आहे मानसिक स्वास्थ्य. आज आपल्यासमोर मीडिया आहे, खूप इन्फॉर्मेशन मिळते. मग त्या इन्फॉर्मेशनमध्ये काय होत असतं की आपलं मन हे अधिक फास्ट गतीने चालत असतं आणि जेवढं आपले मनातील विचार जास्त चालतात तेवढं आपलं मानसिक आरोग्य बिघडत असतं. असं म्हणतात की मन हे कमी चाललं पाहिजे आणि शरीर जास्त चाललं पाहिजे. तर आज आपलं उलटं होत आहे की शरीराला आपण आराम देतोय आणि मनाचे विचार खूप फास्ट गतीने चालत आहेत. त्याच्यामुळेच आज डिप्रेशन किंवा स्ट्रेस यासारखे आजार उद्भवत आहेत. तर त्याच्यामध्ये आपण शिकवत असतो की मानसिक आरोग्यासाठी पहिले तर आपण विचार कमी करायचे. मग ते विचार कमी करायची पण एक टेक्निक आहे. जसं की आता आपण म्हणतो की विचार हे आपोआप चालतात, मनातील विचार, त्यांना आपण कंट्रोल नाही करू शकत. परंतु तसं नाहीये, आपण आपल्या विचारांना कंट्रोलही करू शकतो योग्य ज्ञानाच्या आधारे किंवा काही घटून गेलेल्या ज्या घटना असतात आपण त्याच्याविषयी खूप विचार करतो. मग त्या विचारांना कसं फुल स्टॉप लावायचं ते इथे शिकवलं जात असतं. त्यामुळे विचार कमी होतात, आपलं मानसिक आरोग्य त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने सुधरत असतं. आणि एखाद्या व्यक्तीचं जर मानसिक आरोग्य चांगलं असेल, विचार चांगले असतील तर त्याचा परिणाम त्याच्या निर्णय क्षमतेवर सुद्धा होत असतो आणि त्यामुळे तो योग्य डिसिजन घेत असतो.
अली अलीकडे सोशल मीडियाचा मोठा प्रभाव वाढलेला आहे. व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, या सगळ्याचा परिणाम मानसिक शांतता भंग पावण्यावर झालेला आहे. अगदी केव्हाही पाहावं तर तरुण पहाटे तीन असो, चार असो किंवा रात्री बारा असो, तर सारखे सोशल मीडियावर हे करतात. तर तुम्ही तरुणांसाठी, तरुणींसाठी काय सांगाल?
तर खरं तर सोशल मीडिया हे चांगलं साधन आहे. आपण त्याचा उपयोग कसा करतो आणि किती प्रमाणात करतो यावर अवलंबून आहे. कुठलंही साधन खराब नसतं, पण ते आपल्याला योग्य पद्धतीने वापरता आलं पाहिजे. त्याच्यासाठी आपलं स्वतःवर कंट्रोलिंग पाहिजे, स्वतःला एक शिस्त पाहिजे, दृढता पाहिजे की मी एवढ्या कालावधीसाठीच याचा उपयोग करेल.
अच्छा
कुठल्याही गोष्टीच्या अति आहारी जाणं पण योग्य नाही.
अच्छा
सोशल मीडिया ही आपल्याला जोडण्यासाठी झालेली, पण जेव्हा आपण त्याच्या अति आहारी जातो तर त्याच्यामुळे मानसिक स्वास्थ्य ना साहजिकच खराब होत असतं. तर त्याचा तुम्ही योग्य प्रमाणात वापर केला तर त्याच्यापासून फायदा पण नक्कीच आहे.
ओके. या होत्या मनीषा दिदी आणि प्रिया दिदी. जाणता राजा मैदानावर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस अशा तीन दिवस, सलग तीन दिवस आता आपल्याला या बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होणार आहे. सर्व भाविकांना, सातपूरकरांना विनंती करतो की आपण जरूर या ठिकाणी या आणि संपूर्ण देशात फिरण्यापेक्षा एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन आणि भव्य अशा महाकाय शेषनागाचं दर्शन घ्या आणि पावडवा आपल्याला आणि दिदी आपल्याला, प्रिया दिदी आपल्याला Mahashivratri च्या सन्मानतर्फे मनापासून शुभेच्छा.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.